नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
राजेंद्र बंब यांच्या अवैध सावकारी श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था, देवपूर, धुळे येथे त्यांचे भाऊ संजय जीवनलाल बंब यांचे नावे असलेले लॉकर तोडण्यात आले. या लॉकरमध्ये रोख कॅश 77,93,000 रुपये, 150 ग्रॅम सोने, 7,51,000 रुपयाचे राजेंद्र बंब याने कर्जदारांकडून घेतलेल्या सौदा पावती पोटी 490पेक्षा जास्त कोरे चेक व 344पेक्षा जास्त कोरे स्टॅम्प पेपर तसेच इतर व्यक्तींचे नावे ठेवलेले बेनामी मुदत ठेवीच्या 260 पावत्या असा सर्व माल जप्त करण्यात आला. याची माहिती देण्यासाठी पोलीस अधीक्षक प्रवीण कुमार पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. या संदर्भात आझादनगर पोलीस ठाण्यात भाग 2 अपराध क्रमांक 117/2022, भारतीय दंडविधान संहिता कलम 409, 406, 420, 465, 467, 468, 384, 120 ब, महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम वर्ष 2014चे कलम 39 प्रमाणे या प्रकरणात पुन्हा दिनांक 22/6/22 रोजी पोलीस अधीक्षक प्रवीणकुमार पाटील, अप्पर अधीक्षक प्रशांत बच्चा, उपअधीक्षक श्री ईश्वर कातकाडे, आर्थिक गुन्हे शाखेचे हेमंत भेंडाळे, हर्षवर्धन बाई, हिरालाल ठाकरे, गयासुद्दीन शेख, भूषण जगताप, रवींद्र सिंपी, मनोज बाविस्कर, राजू गीते तसेच DDR कार्यालयाचे मनोज चौधरी, सावकारीचे निबंधक राजेंद्र विरकर, लोखंडे नाना यांच्या सहकार्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अवैध सावकारी संदर्भात जो राजेंद्र बंबवर गुन्हा दाखल झालेला आहे, त्या गुन्ह्याच्या तपासात आज तपास अधिकारी आणि त्यांच्या टीमने आरोपीचा जो भाऊ आहे संजय बंब, तो देखील ह्या केसमध्ये आरोपी आहे आणि त्याच्या लॉकर्सबाबतची माहिती तपास अधिकाऱ्यांनी मिळवलेली होती. त्याचे श्रीराम पतपेढीमध्ये लॉकर असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आज आपली टीम त्या ठिकाणी गेली तर श्रीराम पतपेढीमध्ये 3 लॉकरमध्ये जे संजय बंब आणि त्याच्या कुटुंबियांचे हे लॉकर आहेत त्यांची तपासणी केली तर त्या तपासणीमध्ये आज आपल्याला रोख रक्कम 77,33,000 रुपये मिळालेली आहे. त्याच्यानंतर 149 ग्रॅम सोनं मिळालेलं आहे आणि कोरे चेक 490 मिळालेले आहेत आणि कोरे स्टॅम्प पेपर हे 244 मिळालेले आहेत. आणि मागच्या लॉकरमध्ये जसे FD मिळाले होत्या तसे या ठिकाणी देखील जवळपास 260 FD ह्या मिळालेल्या आहेत.
तर याच्यात आता ही मोडस आपल्या लक्षात आली असेल. हे सगळे जे स्टॅम्प पेपर आपल्या समोर इथं पडलेले आहेत आणि चेक आपल्याला दिसत आहेत, याच्यावर पीडितांच्या किंवा ज्यांना कर्ज दिलेलं आहे त्या व्यक्तींच्या आगाऊ सह्या घेतलेल्या आहेत. चेकवर कुठलीही रक्कम भरलेली नाही, कोरा चेक आहे आणि त्याच्यावर मात्र चेक देणाऱ्याची सही आहे. तसंच स्टॅम्प पेपर आहे, स्टॅम्प पेपरवर कुठलाही मजकूर लिहिलेला नाही, मात्र पीडिताची त्याच्यावर सही आहे. असे मोठ्या प्रमाणावर हे स्टॅम्प पेपर आणि कोरे चेक आरोपीने घेतलेले आहेत. याच्यातून हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, असं घेता येत नाही. तर ही केस इस्टॅब्लिश होण्यासाठी आपल्याला ह्या सगळे पुरावे अतिशय उपयुक्त होणार आहेत. आता याच्यावर जे चेकवर ज्या लोकांची नावं आहेत आणि स्टॅम्प पेपरवर ज्यांची नावं आहेत त्यांना आम्ही बोलावून चौकशी करू, कशा पद्धतीने का त्यांनी हे कोरे चेक आणि स्टॅम्प पेपर दिलेले होते, का कधी त्यांनी किती रक्कम आरोपीकडून घेतलेली होती. तर हे कोरे चेक आणि स्टॅम्प पेपरची एक गोष्ट इथं पुन्हा दिसून आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जे FD आहेत, FD आपण मागच्या वेळेसही सांगितलं होतं, आपल्याला 2400पेक्षा जास्त FD मागच्या याच्यात मिळालेल्या होत्या राजेंद्र बंबच्या लॉकरमध्ये. आता संजय बंबच्या लॉकरमध्ये 260 FD मिळाल्या. तर FDमध्ये एका FDची रक्कम 10,000, 8,000, 14,000 वेगवेगळ्या पद्धतीने FDच्या रक्कम आहेत. एका एका कुटुंबातले 8-8, 10-10 असे FD आहेत. तर याच्यामध्ये जो आरोपीकडे ब्लॅक मनी आहे तो अशा पद्धतीने FDमध्ये टाकून द्यायचा आणि जेणेकरून स्वतःलाच ते काढता येईल. आता ज्यांच्या नावाने FD आहेत त्यांना हे माहिती देखील नसेल की आपले FD बँकेमध्ये आहेत. तर आरोपीची ही एक आणखी एक युक्ती आहे की त्याचा जो काळा पैसा आहे किंवा अवैध मार्गाने जो कमवलेला पैसा आहे तो अशा FDच्या माध्यमातून तो वेगवेगळ्या पतसंस्थांमध्ये त्यांनी लावलेला आहे.
सर, आणखी काही लॉकर्स वगैरे?
बाकीचे जे गुन्हे आता वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत, त्याच्यातले तपास अधिकारी अजून तपास करतायत. धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा आहे, बाकी पण इतर सावकारांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहेत. तर त्यांच्या तपासात ज्या बाबी समोर येतील ते आपल्याला सांगितलं जाईल. तपास सुरू केलेला आहे. त्याच्यात पुण्याला देखील आपण पत्रव्यवहार केलेला आहे. आपण स्थानिक ऑफिसेसमधून सुद्धा ती माहिती मिळवणार आहोत. तिसरी गोष्ट, आपल्याला मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, इन्कम टॅक्स ऑफिसला आपण लिहिलेलं आहे, त्यांनी गेल्या 5-10 वर्षात काय रिटर्न भरलेले आहेत त्याबाबतही तपास सुरू झालेला आहे. ती देखील माहिती आली असावी किंवा इन्कम टॅक्सची आली माहिती आपण येईल ती माहिती, म्हणजे पण त्यांचं बोलणं झालं आहे तपास अधिकाऱ्यांची, त्यांना थोडक्यात माहिती मिळालेली आहे. लेखी स्वरूपात ती देखील माहिती ते देतील.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.